नमस्कार, Marathi Homemaker मध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करते. पुन्हा एकदा आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. सकाळी उठल्यानंतर आपल्या नवीन दिवसाची सुरुवात होते आणि आपल्याला खूपच पॉझिटिव्ह वाटतं. आपल्याला असं वाटतं की दिवसभरामध्ये मी माझी ही ही कामं आटपेन किंवा ही ही एक्स्ट्राची कामं जी आहेत ती मला संपवायची आहेत. पण दिवस संपल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अरे आपल्याला वेळच मिळत नाही. मग दिवसामागून दिवस निघून जातात, महिने निघून जातात, वर्ष निघून जातो आणि आपल्याला असं वाटतं की आपला वेळ नक्की कुठे वाया गेला. तो रोजची कामं करत असताना आपण कितीही त्यामध्ये पारंगत असलो ना तरी आपल्याकडून कुठून ना कुठून काही ना काही चुका होत असतात आणि त्या चुकातून आपल्याला शिकायचं असतं. पण कधीकधी आपण त्या गोष्टींमध्ये दुर्लक्ष करतो आणि मग नंतर लाँग टर्ममध्ये आपल्याला असं वाटतं की कुठेतरी या गोष्टीचे दुष्परिणाम आपल्यावरती होत आहेत. तर त्या अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला टाळायला पाहिजेत आणि जास्तीत जास्त प्रोडक्टिव्ह कसं राहायचं, याच गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली आणि महत्त्वाची टीप आहे ते म्हणजे स्टे अवे फ्रॉम मोटिवेशन. तुम्ही माझा व्हिडिओ जर काही शिकण्यासाठी पाहत असतील तर ठीक आहे, पण जर मोटिवेशन म्हणून पाहत असतील तर प्लीज व्हिडिओ पाहणं बंद करा. तुम्हाला हे ऐकायला थोडंसं विचित्र वाटेल, पण खरोखर मोटिवेशनने काहीच होत नाही. मोटिवेशन हे फक्त एक शॉर्ट टर्म इफेक्ट असतो. तुम्ही थोडा वेळ माझा व्हिडिओ बघाल आणि नंतर मग तुम्हाला काम करण्याची इच्छा होईल. माझा व्हिडिओ म्हणा किंवा कोणाचाही व्हिडिओ म्हणा, पण नंतर पुन्हा तुम्हाला तसंच वाटेल की कंटाळा येईल की अरे हां ठीक आहे, चल केला, आज केलं, 2 दिवस केला, नंतर पुन्हा तुम्ही ती गोष्टी करायच्या सोडून द्याल. पण काही वेळेस असं होतं ना की आपल्याला जोपर्यंत मोटिवेशन मिळत नाही तोपर्यंत आपण कोणतेही काम करण्यासाठी तयार होत नाही. मग त्याच्यासाठी मी तुम्हाला दुसरी महत्त्वाची टिप सांगते, म्हणजे की एखादं काम जर तुम्ही करण्याचं टाळलं तर त्याचे बॅड इफेक्ट्स काय असतील ना त्याचा विचार करा. कोणतंही काम करत असताना नेहमी आपण गुड रिझल्टची अपेक्षा करतो. का तुम्ही व्यायाम करताना विचार करता की मी जर व्यायाम केला तर माझं वजन कमी होईल, मी जास्त हेल्दी राहील, किंवा जर समजा घराची स्वच्छता केली तर तुम्हाला असं वाटेल की आजूबाजूचं जे वातावरण आहे ते सकारात्मक होईल, घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहील. पण त्याच्याऐवजी जर तुम्ही असा विचार केला की मी हे जर काम नाही केलं तर त्याचे काय चुकीचे परिणाम होणार, तर तुम्ही नक्कीच काम करायला सुरुवात कराल. उदाहरणार्थ आपलं वय वाढत चाललेलं आहे आणि जशी एनर्जी आपल्याकडे आधी होती तशी आता राहिलेली नाही आहे. कुठे ना कुठे आपली कंबर दुखते, हे दुखते, ते दुखते, सततच्या तक्रारी आपल्याला चालूच असतात. मग त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं आता जागं होण्याची आवश्यकता आहे आणि स्वतःच्या हेल्थवरती लक्ष देण्याची गरज आहे. मग जेव्हा तुम्ही विचार करणार की मी काहीच व्यायाम करत नाही, मी काहीच हेल्दी खात नाही आहे किंवा स्वतःच्या शरीराची हालचालसुद्धा जास्त होत नाही, याच्याने माझ्यावरती फ्युचरमध्ये काय परिणाम होऊ शकतात, हा जर तुम्ही विचार केला थोडासा तर तुम्ही नक्कीच खाडकन जागे व्हाल आणि विचार कराल की नाही, आता आपल्याला स्वतःची काळजी घेण्याची गरज आहे. सेम आपल्या घराच्या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. जर समजा घरामध्ये लहान मुलं असतील, जमिनीवरती रांगणारी वगैरे मुलं असतील, तुम्ही जर प्रॉपरली लादी वगैरे क्लीन नाही केली किंवा घरामध्ये जर अस्वच्छता ठेवली तर घरामध्ये आजारसुद्धा पसरू शकतात.
त्यामुळे मला असं वाटतं की एखादं काम करून पॉझिटिव्ह रिझल्टची अपेक्षा ठेवण्यापेक्षा जर ते काम टाळलं तर त्याचे काय निगेटिव्ह इफेक्ट्स होऊ शकतात ह्याचा जर विचार केला तर तो जास्त इम्पॅक्टफुल असतो. तुमचं याबद्दल काय मत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. टिप नंबर 3, कोणतंही काम पूर्णत्वास नेण्यापेक्षा त्याची सुरुवात करणं हे सगळ्यात जास्त कठीण असतं. एखाद्या उदाहरणाच्या साहाय्याने आपण समजून घेऊया. आपल्याला आपलं कपाट आवरायचं आहे आणि कपाट खोलल्यानंतर आपण सगळे शेल्फ्स बघतो आणि विचार करतो की बापरे, अख्खं कपाट आवरायचं म्हणजे याच्यामध्ये खूपच वेळ जाणार. मग काय करायचं, स्वतःला एक टाईम लिमिट द्यायचं की फक्त 10 मिनटं मी हे कपाट आवरण्यासाठी घालवेल. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला पुश कराल आणि सुरुवात कराल कपाट आवरण्यासाठी, तेव्हा तुम्हाला रिअलाईज होईल की 10 मिनटं निघून गेलेली आहे आणि तुम्ही त्या कामामध्ये इतके मग्न झालेले आहेत की कपाट कधी आवरून होईल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. सेम आपल्या घराच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जर एखादं काम करण्याचा कंटाळा येत असेल, पण तुम्हाला माहिती आहे का ते काम करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ते जर मी टाळलं तर दुसऱ्या दिवशी अजून माझ्यावरतीच प्रेशर येणार आहे. मग त्यासाठी स्वतःला या गोष्टीने पुश करा की मी जास्त वेळ हे काम करणार नाही आहे, फक्त 5 ते 10 मिनटं मी स्वतःला वेळ देईल. तुम्हाला रिअलाईज होईल की तुम्ही ते जे काम आहे ते 10 मिनटापेक्षा जास्त वेळ केलेलं आहे, तेही कंटाळा न करता, किंवा कदाचित तुम्ही ते काम संपवलेलं सुद्धा असेल. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि जर समजा केलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Tip number 4, stay away from distractions. हा पॉईंट खरं तर मला तुम्हाला खूप डिटेलमध्ये समजवण्याची गरज नाही आहे, पण ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे वेळ कमी आहे किंवा लिमिटेड टाईम आपल्याकडे आहे, तेव्हा डिस्ट्रॅक्शन, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करतात ना, त्या गोष्टींपासून लांब राहा. सगळ्यात मोठं डिस्ट्रॅक्शन तर आपल्याला माहितीच आहे, ते म्हणजे मोबाईल फोन. आणि प्रत्येकाच्या मोबाईल फोनमध्ये सोशल मीडिया ॲप हे असतातच. सकाळी उठल्यानंतर खरं सांगू तुम्हाला, जर तुम्हाला स्टेटस वगैरे चेक करण्याची किंवा फेसबुक, इंस्टाग्राम चेक करण्याची जर हॅबिट असेल, तर तुम्ही कधी एक गोष्ट रिअलाईज केलेली आहे का की सकाळी ना तुम्ही खूप मोटिवेटेड असता, मोटिवेटेड म्हटण्यापेक्षा तुम्ही खूप पॉझिटिव्ह असता, पण ॲज सून ॲज तुम्ही कोणाचं स्टेटस बघता ज्यामध्ये तुमची मैत्रीण म्हणा किंवा रिलेटिव्ज म्हणा कुठेतरी बाहेर फिरायला गेलेले आहेत आणि त्यांनी छान छान स्टोरीज असे लावलेले आहेत आणि ते बघितल्यानंतर अचानक कुठेतरी आपल्याला असं रिअलाईज होतं की अरे, आपली लाईफ तर अशीच चाललेली आहे, आपण कुठेच फिरायला जात नाही. आणि मग नंतर आपल्याला ती निगेटिव्हिटी येते की सगळेजण एन्जॉय करतात, आपणच करत नाही आहेत. शेवटी कितीही म्हटलं तरी आपण माणसं आहोत आणि जरी तुम्ही कितीही स्वतःच्या मनाला समजवण्याचा प्रयत्न केला तरी कुठे ना कुठे हा जो विचार आहे तो मनाला आपल्या लागून जातोच. त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर आपली जी प्रोडक्टिव्हिटी असते ती सगळ्यात हाय असते, जास्तीत जास्त कामं आपण करू शकतो. तर तुमचे जे मॉर्निंग आवर्स आहेत ना, ते अजिबात या सोशल मीडियामुळे फुकट घालवू नका.
मी नेहमी तुम्हाला सांगते की तुमचे जे नोटिफिकेशन्स आहेत ना ते बंद करून ठेवा. माझ्या मोबाईलचे सर्व नोटिफिकेशन्स बंद असतात. मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी फक्त व्हॉट्सॲप चेक करते आणि यूट्यूब चेक करते. मी फेसबुक आणि इंस्टाग्राम अजिबात वापरत नाही, कारण खरं तर तितका वेळही माझ्याकडे नसतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गोष्टीमध्ये मला इंटरेस्टसुद्धा अजिबात नाही आहे. मग जरी तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे, फक्त त्याचे नोटिफिकेशन्स बंद करा. मी नेहमी तुम्हाला सांगते, जर एखादी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जर कोणाला कळवायची असेल तर तो व्यक्ती तुम्हाला कॉल करेल. त्याच्यासाठी प्रत्येक वेळेस नोटिफिकेशनची बीप वाजल्यानंतर तुम्हाला मोबाईल चेक करायची गरज नाही आहे. त्यामुळे जर मोबाईलचा वापर करता तर त्या मोबाईलमुळे तुमचं काही नुकसान तर होत नाही आहे ना, याचा विचार नक्की करा. नुसतं मोबाईलमुळे खरं तर आपण आपलं माइंड डिस्ट्रॅक्ट होत नाही, कधी-कधी निगेटिव्ह विचारामुळे सुद्धा होतं. त्याच्यामुळे आपलं जे मानसिक आरोग्य आहे ना ते जपण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती. तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक मी I बटनमध्ये किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला हवं असेल तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. टिप नंबर 5, आपल्या कामाचे आहे ना ती डेडलाईन फिक्स करा आणि त्या गोष्टीचं प्रेशर घ्या. आता ही गोष्ट तुम्हाला थोडीशी विचित्र वाटेल, पण ज्या माझ्या कोणत्या मैत्रिणी वर्किंग आहेत किंवा ज्यांनी जॉब करण्याचा एक्सपिरियन्स घेतलेला आहे किंवा जरी त्या वर्क फ्रॉम होम करत तुम्ही ही गोष्ट एक्सपिरियन्स केलीच असेल की प्रत्येक कामाच्या ठिकाणी आपल्याला डेडलाईन्स असतात, आपल्याला वेळेवरती काम पूर्ण करून द्यायचं असेल आणि नो मॅटर तुम्ही कितीही बिझी असाल किंवा तुमच्याकडे कितीही कामं असतील तरी तुम्ही ते काम आहे ते करून टाकता. का? कारण त्या कामाचं प्रेशर घेतो. आपल्याला माहिती आहे की जर मी काम केलं नाही तर त्याच्याने माझ्या जॉबवरती म्हणा किंवा माझ्या ज्या करिअरवरती आहे तो इफेक्ट होणार आहे. त्यामुळेच एक homemaker म्हणून आपण खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी पार करत असतो. मग त्यामध्ये सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं प्रोडक्टिव्ह होणं गरजेचंच आहे. तर I hope आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स तुम्हाला थोड्या तरी युजफुल वाटल्या असतील. व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.